मॅट होते सज्ज, पुन्हा एकदा घुमणार कबड्डी कबड्डीचा आवाज, कारण महाराष्ट्रातील अंधेरी मुंबईमध्ये रंगणार आहे महाराष्ट्र आंतरजिल्हा कबड्डी युथ चॅम्पियनशिप स्पर्धेचा थरार. नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं Bol Kabaddi या युट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंधेरी मुंबई येथे होणाऱ्या महाराष्ट्र आंतरजिल्हा कबड्डी युथ चॅम्पियनशिप 2025 या स्पर्धेबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. Bol Kabaddi, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशन व मुंबई उपनगर जिल्हा कबड्डी असोसिएशन यांच्या सहकार्याने व क्रांतीज्योत महिला प्रतिष्ठान आयोजित महाराष्ट्र आंतरजिल्हा कबड्डी युथ चॅम्पियनशिप 2025 या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. ही सदर स्पर्धा मंगळवार दिनांक 1 जुलै 2025 ते 27 जुलै 2025 रोजी शहाजीराजे क्रीडा संकुल, अंधेरी, मुंबई येथे होणार आहे. या स्पर्धेमध्ये महाराष्ट्रातील मुंबई उपनगर, रायगड जिल्हा, मुंबई शहर, रत्नागिरी जिल्हा, बीड जिल्हा, नंदुरबार जिल्हा, नाशिक जिल्हा, कोल्हापूर जिल्हा, पालघर जिल्हा, सांगली जिल्हा, ठाणे जिल्हा व अहिल्यानगर जिल्हा हे एकूण 12 युथ पुरुष संघ सहभागी होणार आहेत. मंडळी, तुम्हाला काय वाटतं, या स्पर्धेचे अंतिम विजेतेपद कोणता संघ पटकावेल? कमेंट करून नक्की सांगा. या स्पर्धेतील सर्व अपडेट्स आपल्या महाराष्ट्र स्टेट कबड्डी या इंस्टाग्राम पेजवरून तसेच Bol Kabaddi या युट्यूब चॅनलवरून आपल्याला देण्यात येतील. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या Bol Kabaddi या युट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.